या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
असा हा उपक्रम आहे, त्याबद्दल त्यांना मी दोन शब्द सांगतो. संजय सूर्यवंशी.
नमस्कार सर्वांना, संडे हायकर्सतर्फे हार्दिक नमस्कार आणि सर्वांचं दिवाळीच्या ह्या शुभप्रसंगी हार्दिक स्वागत. पहाटेचा सूर म्हणतो साथ दे, दिवाळीचा दिवा म्हणतो वाद दे. संडे हायकर्सच्या रसिका सर्व गाण्यांच्या मैफिलीला अशीच साथ दे. आपण संडे हायकर्सच्या निमित्ताने वेगवेगळे गडांवरती किंवा किल्ल्यांवरती किंवा आपल्या टेकड्यांवरती जात असतो. आपण एक त्रिसूत्री आपल्या मनात ठेवलेली आहे, तर ती आहे हेल्थ, हॅपीनेस आणि हार्मनी. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की आपण आपलं आरोग्य, आनंद आणि समाजामधला एकमेकांच्या बद्दल असलेला सुसंवाद आणि एकोपा हा आपण टिकवण्याचा प्रयत्न करतोय, तो वाढवण्याचा प्रयत्न करतोय. हे दिवाळीचं एक पावन पर्व आहे, ज्याच्यामध्ये याला आपण पुन्हा एकदा कमिट करण्यासाठी या माध्यमातून आपण एकत्र येतोय. ही एक चांगली सुरुवात पुन्हा एकदा आहे. दरवर्षी आपण पुन्हा एकदा आपल्याला स्वतःला सांगू की बाबा हे सगळं आपल्याला पुन्हा करायचं आहे. याच्यामध्ये हे करत असताना आपण आपल्या हेल्थवरती जे फोकस करतो तेव्हा वेगवेगळे किल्ले करतो, टेकड्या करतो. त्या टेकड्यांवरती जात असताना जे काही आपण स्वतःलाच टाकून घेतलेले नियम आहेत त्या सर्व नियमांचं आपण पालन करतो, कुठेही कचरा करत नाही. आपण हे दिवाळीच्या निमित्ताने पुन्हा तितकंच महत्त्वाचं आहे की आपण दिवाळी साजरी करत असताना सुद्धा कुठेही कचरा करणार नाही याची आपण काळजी घेतो. त्याच्याच पद्धतीनं सर्व किल्ल्यांची काळजी घेणं, त्यासाठी कधी कधी जी मदत लागणार असेल ती मदत आपण आपल्या पूर्ण परिवारातर्फे करत असतो. सढळ हाताने आर्थिक मदत सुद्धा करत असतो आपण किल्ल्यांवरती जिथे जिथे मदतीची गरज असेल तिथे. दुसरं म्हणजे आपण आनंद जो पसरवत जात असतो ह्या ह्याच्यातून स्वतःला आपल्याला जो किल्ल्यांवरती गेल्यानंतर जो स्वतःला आनंद मिळतो तोच आनंद आपण इतरांना देण्यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत हा मेसेज कसा जाईल तो आपण प्रयत्न करतो आणि तरुणाईला याच्याकडे जास्तीत जास्त आकर्षित करून आपण त्यांना आनंद हा घेण्यासाठी प्रवृत्त करतो. त्याचप्रमाणे समाजातला एकोपा, समाजाला आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे, ते करण्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम करत असतो. शाळेतल्या मुलांना स्कूल किट्स देणं, पर्टिक्युलरली जी रिमोट प्लेसेस आहेत त्यांना आपण ज्या ज्या काही मदती करतो, त्या मदत करत असताना आपल्या या संडे हायकर्सच्या पुणे परिसरातल्या संपूर्ण एरियातून जे वेगवेगळे लोक आहोत, आपण सगळेजण आपण एकमेकांना मदत करतो, त्या मुलांना मदत करतो, त्या परिवारांना मदत करतो. तर हा आनंद आपण द्विगुणित करायचा प्रयत्न करतो आणि हा आपला समाजाशी परत असलेला कनेक्ट पुन्हा पुन्हा वाढवण्याचा प्रयत्न.
शालेय वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा आपण त्यांना दिलेल्या आहेत. पुढे सांगायचं झालं तर मानाचे आपले जे गणपती आहेत ते मानाचे गणपती दर्शन आपण एकत्र सर्व Sunday Hikers कुटुंबियांनी एकत्रपणे त्याचे मानाचे गणपती बघितलेत. आणि आपला जो सर्वात आवडता आहे तो इको बर्थडे, म्हणजेच आपल्या परिवारातील सदस्यांचा जो वाढदिवस आहे तो वृक्षारोपण करून साजरा करणे. तर हे चार उपक्रम आणि खास आज आवर्जून सांगायचं तर आजचा हा नवीन उपक्रम, पहिलंच वर्ष दीपोत्सवी संगीतमय पहाट, आणि खूप छान म्हणजे या नवीन उपक्रमाला इतक्या उत्तम प्रकारे प्रतिसाद लाभला आहे. म्हणजे पहिल्या काही तासातच 200 रजिस्ट्रेशन, म्हणजे इनफॅक्ट मी, आनंद, संजय आणि किरण आम्ही जेव्हा ठरवलं होतं की 150 याची क्षमता आहे या हॉलची, पण 150ची क्षमता म्हणता म्हणता 175 आणि 200 पर्यंत पोहोचलेली आहे. अतिशय प्रचंड प्रतिसाद या आपल्या नवीन उपक्रमाला लाभलेला आहे. त्यामुळे सर्वच जे काही याचे आयोजन केले त्या सर्वांचे कौतुक आणि अभिनंदन. आणि पुन्हा एकदा सर्वांचे या दीपोत्सवी संगीतमय पहाट याच्यातर्फे याच्यात आपल्या सर्वांचे स्वागत. आणि पुढील सूत्रसंचालनाकरता मी माझ्या अर्धांगिनी दीपालीकडे माईक देतो. Deepali, over to you.
सर्व मिळून लावू दीप, सर्व मिळून लावू दीप आनंदाचा मनात, रंगून जाऊ आपण सारे दिवाळी पहाटेच्या रंगात. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून या सणाला ओळखतात. अगदी सोप्या भाषेत म्हणायचं तर दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव. तर आता आपण सर्वजण मिळून या उत्सवाचा आनंद घेऊया.
एक नम्र विनंती सर्वांना, सर्वांनी आपापले फोन जे आहेत ते कृपया सायलंटवर ठेवावे. सर्वांना नम्र विनंती, म्हणजे 6:30 ते 9:30 ही जी नियोजित वेळ आहे या वेळेमध्ये सर्वांना परत एकदा नम्र विनंती करतो की त्यांनी फोन सायलेंटवर ठेवावे.